लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीच्या वतीने वसंत विहार म्हाडा परिसरामध्ये आरोग्य केंद्र सुरू करण्यात आलं आहे. 26 जून रोजी डायबिटीस आणि मेडिकल सेंटरमध्ये डेंटल केअर तसंच I checkup machine आणि ECGच्या मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. या सेंटरमध्ये विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवा माफक दरामध्ये देण्यात येत आहेत. मोफत मधुमेह चाचण्या तपासणी, त्याचप्रमाणे उपचार, दंतचिकित्सा तपासणी आणि उपचार, नेत्र तपासणी, डोळ्यांचा दाब आणि चष्मा तपासणी, पॅथॉलॉजी, रक्त तपासणी तसंच लॅब तपासणी, फिजिओथेरपी, ECG तपासणी आणि सल्ला, सामान्य डॉक्टर सल्ला, OPD, सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली इथे उपचार केले जात आहेत. सेंटरला डायबेटॉलॉजिस्ट म्हणून डायबिटीस प्रतिबंधक कार्यक्रम राबवण्यात येत आहे. मधुमेह टाळण्यासाठी, त्याचा धोका कमी करण्यासाठी अनेक ठिकाणी सेंटरच्या माध्यमातून डायबिटीसवर मार्गदर्शनपर शिबिरं आणि जागृती शिबिरं सुरू आहेत. या ठिकाणी शुगर चाचणी देखील करण्यात येते. या संदर्भात मधुमेह नियंत्रण परिपत्रकं वाटण्यात येतात. डायबिटीस आणि मेडिकल सेंटर सकाळी 8:30 ते 8 वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुलं असणार असल्याची माहिती या निमित्ताने या सेंटरचे प्रशासक श्री बाबूराव पिसाळ आणि अध्यक्षा अनघा गांधी यांनी दिली आहे. आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
डायबिटीज तपासणी हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजे अनेक प्रकारचे जे जे काय त्यांना आहे, त्यांना डायबिटीजचे फ्री ऑफ कॉस्ट देत. दंत तपासणी जी आहे ती फार आम्ही फक्त पेशंट आला तर फक्त 50 रुपये घेतो आणि त्याची सेवा जी आहे, त्यांना दाढेचा किंवा दाताचा प्रॉब्लेम ते एकदम माफक दर, म्हणजे साधारणतः एक मामूली 50 रुपये, 100 रुपये वगैरे चार्ज करून सेवा देत असतो. नेत्र तपासणी ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. कॅटरॅक्ट ऑपरेशनला मोठ्या हॉस्पिटलमध्ये 30 ते 40 हजार रुपये खर्च येतो. आम्ही फक्त 2,500मध्ये त्यांचं ऑपरेशन करून देतो तो प्रत्येक एका डोळ्याचं. परत त्यांना टेक्निकली आमचे MBA झालेले, MDA झालेले डॉक्टर आहेत आणि असे कोणी पेशंट आले, त्यांना मोफतमध्ये आम्ही फक्त 50 रुपये घेऊन आम्ही त्यांना त्यांचे निदान करत असतो. फिजिओथेरपीसुद्धा बहुतेक आम्ही लगभग 50 रुपये, 100 रुपये हे चार्ज करून आम्ही करत असतो. पॅथॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये माफक दरामध्ये ज्यांचं ब्लड टेस्ट आहे, अनेक टेस्ट आहे, ते सुद्धा माफक दरामध्ये आम्ही करत असतो. परवडणाऱ्या विश्वासमध्ये अनेक प्रकारची जी सेवा आहे ती फार माफक दरामध्ये केली जाते.
डायबिटीस अँड मेडिकल सेंटर हे ओल्ड म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम इथे आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रम, मेडिकल फॅसिलिटी दिल्या जातात. त्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही डायबिटीस रिलेटेड ज्या जेवढे जेवढ्या टेस्ट आहेत, त्या सगळ्या आम्ही फ्री ऑफ चार्ज देतो. उदाहरणार्थ रँडम ब्लड शुगर ही आम्ही या ठिकाणी टोटली फ्री करतो.
HbA1c, ज्याला जी ब्लड शुगर असते त्याची 3 महिन्याचा ॲव्हरेज असतं, ज्याला आपण ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन टेस्ट म्हणतो. ही टेस्ट तुम्ही जर मार्केट प्राईस बघितली तर ते मार्केट प्राईस जवळजवळ 600-700 रुपये घेतात, पण आम्ही टोटली ही फ्रीमध्ये देतो. शिवाय डायबेटॉलॉजिस्ट येतात, ते कन्सल्टन्सी देतात. क्रोनिक डायबेटिक असेल तर त्याच्यावरती उपचार केले जातात. In short, diabetes related जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये करतो.